कुंदुज अफगाणिस्तानच्या काबूलमधलं एक शहर, अगदी उत्तर पूर्वेला असलेलं. या शहराच्या एका बाजूनं प्रचंड सुंदर पण तितकेच भव्य पर्वत आहेत. शहर प्रत्येक बाजूनं हायवेला जोडलं गेलंय. इथल्या चौकांचे, रस्त्यांचे फोटो पाहिले की निवांत असलेली दिल्ली डोळ्यासमोर चमकून जाते. अफगाणिस्तानच्या याच शहरामधल्या एका तेरा वर्षाच्या पोरानं नुकतीच दिल्ली बघितली, काही मिनिटांसाठीच, एअरपोर्ट पुरतीच. त्याच्याकडे पासपोर्ट वगैरे सोडा, कागदाचा एक चिटोरा सुद्धा नव्हता, पण तरी हा दिल्लीत आला, एक लाल स्पीकर घेऊन, विमानाच्या चाकात बसून. विमान हवेत होतं तेव्हा तापमान मायनस फिफ्टी डिग्रीजपर्यंत खाली जातं. अशी परिस्थिती असते की मानवी त्वचा, मानवी शरीर हे सहन सुद्धा करू शकत नाही. मग तरीही जवळपास चौऱ्याण्णव मिनिटांचा प्रवास या मुलानं केला कसा? जो प्रवास आत्तापर्यंत अनेकांसाठी जीवघेणा ठरलाय, तिथं हा मुलगा कसा जगला, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. रविवार एकवीस सप्टेंबर, वेळ सकाळी साधारण सव्वा अकराची. ठिकाण दिल्लीचं इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट. काबूलवरून दिल्लीला आलेली काम एअरलाइन्सची flight R Q double four zero one नुकतीच लँड झाली होती. फ्लाईट लँड झाल्यावर ज्या प्रोसेसला सुरुवात होते ती सुरू झालेली, पण अशातच एअरपोर्ट क्रूला विमानाच्या आजूबाजूला एक मुलगा फिरताना दिसला. साधारण बारा तेरा वर्षांचा मुलगा, अंगावर एक फिक्कट चॉकलेटी रंगाचा पठाणी, त्यावर काळ्या रंगाचा कोट, पायात चप्पल आणि चेहऱ्यावर हरवल्याचे भाव. घाऱ्या डोळ्यांचा हा मुलगा गोंधळून इकडे तिकडे बघत होता. आपण कुठे आलोय हेच त्याला समजत नव्हतं. या मुलाला एअरपोर्ट क्रूनं ताब्यात घेतलं, सी I S F कडे सोपवलं आणि मग या मुलाची चौकशी सुरू झाली. तेरा वर्षांच्या या मुलाकडे कागदाचा साधा तुकडाही नव्हता. तो विमानात बसून आला नव्हता हे सुद्धा स्पष्ट होतं. त्यामुळे त्याला पहिला प्रश्न विचारण्यात आला, तू दिल्लीला आला कसा? त्याचं उत्तर होतं, विमानाच्या मागच्या चाकात बसून. विमानाच्या लँडिंग गिअर जवळ एक बूट स्पेस असते. फोर व्हीलरची डिक्की असते ना, त्याही पेक्षा छोटी. हा मुलगा काबूल एअरपोर्टला आला, त्यानंतर प्रवाशांच्या रांगेत सामील झाला आणि जसे प्रवासी विमानाजवळ पोहोचले तसा हा सटकला आणि लँडिंग गिअर जवळच्या जागेत जाऊन बसला. त्याच्याजवळ फक्त एक छोटा लाल रंगाचा ब्लूटूथ स्पीकर होता. त्यानंतर फ्लाईटनं दिल्लीकडे उड्डाण केलं आणि जवळपास चौऱ्याण्णव मिनिटात फ्लाईट दिल्लीत लँड सुद्धा झाली. काबूल ते दिल्ली हा लँडिंग गिअरच्या बूट स्पेसमधून बसून आला, तेही जिवंत. त्याची चौकशी केली तेव्हा सुरक्षा अधिकाऱ्यांना समजलं की त्याने हे सगळं केलं होतं उत्सुकतेपोटी. त्याला जायचं होतं इराणला. तेहरानची फ्लाईट समजून तो दिल्लीच्या विमानात बसला, पण आश्चर्य हे होतं की तो जिवंत दिल्लीत पोहोचला होता. चौकशी आणि तपासणीनंतर त्याला लागलीच काबूलला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बसवून देण्यात आलं आणि पुढच्या नव्वद मिनिटात तो काबूलला पोहोचलाही. आता लँडिंग गिअर जवळच्या बूट स्पेसमध्ये बसून प्रवास करणारा तो पहिला माणूस आहे का? तर नाही. याआधीही अनेकांनी हा प्रयत्न केलाय. अमेरिका, युरोपमध्ये जायचं असेल, अराजक माजलेल्या देशातून सुटका हवी असेल तर अनेक लोक हा मार्ग निवडतात.
पण हायपोथर्मिया, ऑक्सिजनची कमतरता, अनकॉन्शियस होणं या गोष्टी इतक्या भीषण असतात की कुठल्याही क्षणी जीव जाऊ शकतो. आतापर्यंत जितक्या लोकांनी हा प्रवासाचा भीषण मार्ग निवडलाय त्यापैकी फक्त चोवीस टक्के लोक जिवंत वाचलेत. त्यामुळे साहजिकच प्रश्न पडतो, हा अफगाणी मुलगा या चोवीस टक्क्यांमध्ये कसा काय आला, तो वाचला कसा? तर सगळ्यात आधी आपल्याला या प्रवासात धोके काय होते ते समजून घ्यावं लागेल. तर हे विमान काबूल ते दिल्ली उडत होतं जवळपास पस्तीस हजार फुटांवरून. इथं टेम्परेचर मायनस फिफ्टी डिग्रीजपर्यंत खाली येतं. आता यामुळे दोन धोके तयार होतात. पहिला धोका असतो हायपोथर्मियाचा, ज्यात प्रचंड थंडीमुळे शरीराचं तापमान ढासळतं, ज्यामुळे अंग कापायला लागतं. शरीर जेवढी हीट निर्माण करत असतं त्याहीपेक्षा दुपटीनं हीट वापरली जाते. श्वासोच्छवास हळू होतो, हृदयाचे ठोके हळू होतात, ब्लड सर्क्युलेशन नीट होत नाही. या सगळ्यामधून थेट कार्डियाक अरेस्टचा, ब्रेन हॅमरेजचा धोका निर्माण होऊ शकतो. दुसरा धोका असतो ऑक्सिजन लेवल कमी होणं. विमान जवळपास पस्तीस हजार फुटांवरून उडत होतं. साहजिकच एवढ्या उंचीवर गेल्यावर ऑक्सिजनची पातळी प्रचंड कमी होते. शरीराला पुरेसा ऑक्सिजनही मिळत नाही. आता शरीराला गरजे इतका ऑक्सिजन मिळाला नाही तर महत्त्वाच्या अवयवांना काम करताना अडचणी येतात. सबकॉन्शियस माइंड साथ देत नाही आणि ही सिच्युएशन इतकी गंभीर असते की यात एक दोन मिनिटं जरी त्रास वाढला तरी थेट जीव जाऊ शकतो. हा अफगाणी मुलगा बसला होता तो चाकाच्या बूट स्पेसमध्ये किंवा व्हील वेलमध्ये. विमानातली ही अशी जागा असते जिथे प्रेशर नसतं आणि प्रेशर नसल्यामुळे ऑक्सिजनाची प्रचंड कमी असते, ज्यामुळे हा धोका प्रचंड मोठा असतो. त्यामुळे साहजिकच प्रश्न पडतो, हा तेरा वर्षांचा मुलगा जिवंत कसा राहिला? तर याबद्दल आता वेगवेगळ्या शक्यता पुढे येत आहेत. हा मुलगा वाचला याचं पहिलं कारण म्हणजे त्याला बसायला असलेली जागा. विमानाची व्हील वेल तशी प्रचंड मोठी असते, पण हा मुलगा ज्या विमानाच्या व्हील वेलमध्ये बसून आला ते काम एअरलाइन्सचं विमान आहे Airbus A three four zero three hundred, जे आकारानं मोठं आहे. त्यामुळे याच्या व्हील वेलमधली जागाही मोठी आहे. अर्थात ती प्रवास करण्यायोग्य नसली तरी एक लहान मूल तिथे बसू शकेल इतपत मोठी आहे. विमानाच्या मागच्या बाजूच्या चाकाजवळची हीच जागा हा मुलगा वाचण्यात महत्वाची ठरली. दुसरं कारण सांगण्यात येत आहे ते म्हणजे या मुलाला उंचीची असलेली सवय. हा मुलगा अफगाणिस्तानच्या ज्या कुंदूज भागातून येतो ते गाव समुद्र सपाटीपासून एक हजार तीनशे एकोणीस फुटांवर आहे. इथे मोठ्या प्रमाणावर पर्वत आहेत, गावही उंचीवर आहेत, त्यामुळे इथल्या लोकांना बऱ्यापैकी हाय अल्टिट्यूडची सवय आहे. त्यामुळे ऑक्सिजनची पातळी काहीशी कमी असतानाही इथली लोकं सर्व्हाइव्ह करू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. पण असं असलं तरी पस्तीस हजार फूट उंचीवर उडताना या मुलानं कमी ऑक्सिजनमध्ये कसा तग धरला हा प्रश्न आहेच. त्यानंतर हा मुलगा वाचण्याचं तिसरं कारण सांगितलं जातंय तापमान. विमान किमान पस्तीस हजार फुटांवर गेल्यानंतर तापमान मायनस फिफ्टी डिग्रीपर्यंत जाऊ शकतं हे आपण आधी बोललोच. मग या मुलाला हे तापमान सहन कसं झालं?
तर हा मुलगा ज्या कुंदूजमधला आहे तिथे minus twenty degree, minus twenty three degree इतक्या तापमानाची नोंद याआधीही झाली. तिथे थंडीच्या दिवसात सरासरी तापमान सुद्धा झिरो डिग्रीच्या आसपास राहतं. त्यामुळे कमी तापमानाची शरीराला असलेली सवय हा एक मुद्दा ठरलाच. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हा मुलगा विमानाच्या व्हील वेलमध्ये बसला होता, जिथे बऱ्यापैकी उष्णता निर्माण होते. व्हील वेलमध्ये असलेल्या उष्ण हायड्रॉलिक लाईन्समुळे ही उष्णता तयार होते. सोबतच टेक ऑफ करताना चाकांचं घर्षण झालेलं असतं, त्यामुळेही मोठ्या प्रमाणावर उष्णता निर्माण होते, ज्याचा आधार या मुलाला मिळाला असू शकतो. अर्थात हा पुरेसा नसला तरी बचावासाठी उपयुक्त ठरू शकतो असं सांगण्यात येतंय. त्यात काबूलवरून उड्डाण केलेलं हे विमान चौऱ्याण्णव मिनिटांच्या प्रवासात जवळपास तीस मिनिटं कमी उंचीवरून उडत होतं. त्यामुळे उंची, तापमान आणि इतर धोके काही मिनिटांसाठी टळले आणि सुरुवातीच्या त्या तीस मिनिटात या मुलाला वातावरणाशी जुळवून घेता आल्यामुळे तो वाचण्याचे चान्सेस वाढले. पण एवढ्या भीषण परिस्थितीत जीवाला मोठा धोका असतानाही हा मुलगा दिल्लीपर्यंत पोहोचला आणि त्यानंतर चालला सुद्धा, ही तशी धक्कादायक गोष्ट आहे. या मुलानं आपण उत्सुकतेतून इराणला जाणार होतो, पण तेहरानच्या विमानाऐवजी आपण दिल्लीच्या विमानात नकळत बसलो असं सांगितलं. तरी विमानाच्या व्हीलवेलमध्ये प्रवास करणाऱ्या इतर प्रवाशांप्रमाणे यालाही आपल्या देशातल्या परिस्थितीपासून किंवा कुठल्या संकटापासून सुटका हवी होती का, हाही प्रश्न आहेच. पण सध्या तरी चर्चा आहे ती चौऱ्याण्णव मिनिटं विमानाच्या चाकात बसून आलेल्या या अफगाणी मुलाची, त्याच्या चेहऱ्यावरच्या उत्सुकतेची आणि जीव घेण्या प्रवासानंतरही सुखरूप राहण्याची. या मुलाच्या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.